कोल्हापूर खंडपीठ प्रश्नावरुन आमदार विश्वजित कदमांचा यु-टर्न, म्हणाले अशासकीय ठराव अनावधानाने झालेला आहे. विधानसभा कामकाजात शुक्रवार दिनांक 5 जुलै रोजी पुण्याला खंडपीठ करण्याचा दाखवलेला अशासकीय ठराव अनावधानाने झालेला आहे आणि तसं पत्र मी सोमवारी अध्यक्ष महोदयांना देणार आहे. तसेच हा विषय कामकाजात दाखवला असला तरी तो झाला नाही. कोल्हापूरच्या खंडपीठाच्या मागणीला छेद देणारी माझी भूमिका नाही, त्यामुळे कृपया माझ्या भूमिकेबाबतीत गैरसमज निर्माण करू नये, अशी भूमिका काँग्रेसचे नेते आणि पलूस कडेगाव आमदार डॉ. विश्वजित कदम यांनी स्पष्ट केलं आहे. डॉ. विश्वजित कदम म्हणाले, पुणे हा उल्लेख अनावधानाने झालेला असून सोमवारी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना पत्र देऊन मी त्याबद्दलचं स्पष्टीकरण देणार आहे. कोल्हापुराला खंडपीठ व्हावं ही पश्चिम महाराष्ट्राची जनभावना आहे. आपण त्या जनभावनेसोबतच आहोत. कोल्हापुरात खंडपीठ झाले तर SANGLI, सातारा, कोल्हापूर यांच्यासाठी उपयुक्त होणार आहे. SANGLI सह पश्चिम महाराष्ट्रातील विविध शिष्टमंडळांना मी व्यक्तिशः देखील याबाबतीत भेटीदरम्यान आश्वासन दिलेलं आहे आणि त्यामुळे कोल्हापूर खंडपीठाला माझा विरोध नाही आणि या प्रश्नी महाराष्ट्र शासनाकडे ही भूमिका मी पुढाकारानं मांडण्यास मागे राहणार नाही. खंडपीठाच्या बाबतीतील प्रामाणिक भूमिकेतून मी अशासकीय ठराव आणला होता, मात्र अनावधानाने त्यात चुकीचा उल्लेख आहे. या विषयावर सभागृहात कामकाज झालेलं नाही. कोल्हापूर खंडपीठ प्रयत्नांना खीळ बसू नये. आपण त्यासाठी सोमवारी तसं पत्र अध्यक्ष नार्वेकर यांना देणार आहोत. या चळवळीचं कार्यरत वकील पक्षकारांनी लक्ष विचलित होऊ न देता आपलं प्रयत्न सुरू ठेवावे, त्यांच्या प्रयत्नांना यश यावे म्हणून मी निसंकोचपणाने पार पाडण्यात मागे राहणार नाही. माझ्या भूमिकेत कोल्हापूर मागणीला छेद देण्याचा हेतू नव्हता आणि हा निर्णय प्रलंबित राहावा अशी आपली कधीही भूमिका नव्हती. Bureau report, SBN Marathi, Sangli.